आहे. ज्या तरुणीसोबत हा संपूर्ण प्रकार घडला ती तरुणी सुद्धा आपल्यासोबत आहे. नेमकं काय झालं होतं, किती पोलीस आले होते आणि त्यांचं तुझ्यासोबतचं वर्तन कसं होतं?
औरंगाबाद पोलीस स्टेशनवरून जवळजवळ 5-6 पोलीस होते. त्याच्यामध्ये कामठे सर, संजीवनी मॅडम, सानप सर आणि असे इतर अजून पण पोलीस होते. दुपारी मी आणि माझी मैत्रीण तिथे रूममध्ये आम्ही आमच्या गोष्टी करत असताना डिरेक्टली आमच्या रूममध्ये घुसले. ते दरवाजा उघडा करून घुसून डिरेक्टली आमच्या रूमची तपासणी त्यांनी केली. आमचे बेडरूम, आमचे कपाट, आमचे बाथरूम, आमचा हॉल, आमच्या हॉलमध्ये लावलेले फोटो, त्याच्यावरून घाणेरडे कमेंट करणं असं त्यांनी सुरू केलं. कसलीच काही त्यांनी माहिती दिली नाही, कोण आहेत, कुठून आलेत, काय आलेले आहेत. सिव्हिल ड्रेसवरती ते होते. आम्हाला कसलीच आयडिया नव्हती की नेमकं आलेत काय आणि काय करत आहेत. हे सगळं त्यांनी आम्हाला म्हणजे कसलीच माहिती न देता त्यांनी हे सगळं तिथे केलेलं आहे. आमच्या कपाटामध्ये आमच्या पर्सनल गोष्टी होत्या, आमच्या इनरवेअर होते, ते त्यांनी आम्ही बाहेर काढलेले, आमच्या पर्सनल डायऱ्या वाचलेल्या आहेत, फोटोज लावलेले आहेत. तर फोटोज वरून त्यांनी आम्हाला LGBTQ कम्युनिटीच्या आहेत का, तुम्ही अशाच आहेत, तुम्हाला बायका पण आवडतात का, तुम्हाला पोरं पण आवडतात का, असं सगळं त्यांनी केलेलं आहे. माझी मैत्रीण होती, तिच्यावरून तू एवढा चड्डा घालून तू फिरते का, तुम्ही असंच राहता का, तुम्ही असं एकदम घाणेरडं आणि मानसिक त्रास होईल असं त्यांचं वर्णन होत, त्यांचं सगळं बोलणं होतं.
परंतु तक्रार देण्यासाठी तुम्ही जेव्हा या कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये आला तेव्हा पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं किंवा त्यांचं तुमच्यासोबतचं वर्तन कसं होतं?
कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्याच दिवशी मी आणि श्वेता पाटील आणि माझी मैत्रीण, इतर लोक आम्ही सगळे इथे जवळजवळ रात्री 11:30 वाजता आलेलो होतो. तर आमचं बेसिक एवढंच होतं की आम्हाला कंप्लेंट नोंदवायची होती. तर त्यांचं म्हणणं हेच होतं की बाबा तुम्ही साधा ऍप्लिकेशन द्या आणि आम्हाला 3-4 दिवस द्या, आम्ही चौकशी करू आणि त्याच्यानंतरच FIR दाखल होईल, त्याच्या अगोदर FIR दाखल केली जाणार नाही.
ओके.
त्या दिवशी आमची रात्र अशीच गेली. आम्ही ऍप्लिकेशन लिहिलं, एवढा त्रास होत असताना पण ते सगळं आमच्याकडून लिहिलं गेलं. झेरॉक्स काढायचा होता त्यासाठी पण त्यांनी आम्हाला मदत केलेली नाही. माझ्या मित्राला त्यांनी बाहेर पौड रोडला त्यांनी पाठवलेलं आहे. पहाटे 3 वाजता आम्ही तिथे ऍप्लिकेशन सबमिट केलेलं आहे त्या रात्री.
ओके.